तर सगळ्यांना हाय. तर बघा आता संध्याकाळच्या आठ वाजल्यात आणि मी आज काही दिवसभर ब्लॉग काही घेतला नाही. आणि राधाला परत दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये नेलंय आता बघा.
ओय, काय म्हणते बघ ना.
तर मला पण माहित नाही आता, तर म्हणलं तुम्हाला पण सांगावं, तसं ब्लॉगमध्ये सांगितलं असं प्रियंका ताईंनी आणि भाऊजींनी. तर आता जायचे आणि ताई येणार होत्या बघा झिंकीच्या, तर ताई काय येणार नाही का तर स्वीटीचं पेपर चालू आहे आता बारावीचं, त्याच्यामुळं. तर आता माझं मगाशी सहा सात वाजता माझं काम झालं. ए काढ तोंडात, तोंडात घालायचं नाही तरी म्हणलं अशी का करते ही. तर माझं काम झालं, आम्ही शूटिंगला गेलो होतो, रील्स काढले एक, त्यांच्या ब्लॉगमध्ये आहेच ती, तर बघा. तर काम माहिती असलं आता कंटाळा आला. आता संध्याकाळचा स्वयंपाक मला करायचा आणखीन. तर एकदम मी किचन ही सगळं पुसून अख्खी रूम ही ती सगळं एकदम क्लिअर केलं, एकदम चकाचक सगळं केलंय. तर म्हणलं आता राधाला गाडी घेऊन यावं म्हणलं राधाची. आणि काल मी जशी शूटिंगवर आली तशी मी राधापाशीच होती. तर आता सागर येतोय, सागर मी पिहू, पिहूला पण आई दिसली नाही सकाळपासून, है का नाही, आजी दिसली नाही, आजीला आई म्हणते, आयाव आपाव करते. आपा गेलं कामावर.
आ मारू ना मम्मी, हाय ना पिऊ जवळ आलो ना मी, आणि मी म्हणलो ना मम्मी कुठे, मम्मी कुठे पिऊ मम्मी.
ए गप ना. इकडं महिला हॉस्पिटल आहे का?
दादा
मेडिकल कॉलेज महिला हॉस्पिटल,
मेडिकल कॉलेज.
दादा दादा
इकडे दोन्ही पण हॉस्पिटलच आहे. हा होय.
पिहू कशी चालली, तिला सगळं माहिती असल्यावानी. हे कुठे चाललंय कृष्णा? कृष्णाला आता इंजेक्शन द्यायचं. पळ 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 पळ. आम्ही आता जाणार लिफ्टनी. हाय हो कसं बघतय ही सागर, कसं बघतय बघी बी. पिहू काय हा नको काय बी दाखवायला लागली. उघडलं. चला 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 चल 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 चल. अगं नाही काय होत, नाही काय होत, नाही काय होत, नाही काय होत. तर माझी पिवडी घाबरलेली आहे. काय काय बदललंय तुझ्या हाताचं राधा? बदललं?
खूप सलाईन लावली बघ आपल्या दोघी. बघ कसं सलाईन लावलं.
गेली आईकडे एकदाची. घरात आयाव करून हाक मारते. आपा आपा पण गेलं कामाला.
गेलं ना तू एकलीच घरी आहे.
हम्म.
घरी कोण आहे? तू एकलीच आहे मग.
जाकी जाकीला का माणसं इतकी बोलवते तर जाकी जाकी.
लय लाज नाही येते
होय राधा,
लय लाज होते
कशी बोलवती ती. राधा म्हणती घरी कधी जायचं. होय राधा, घरी नाही तुला आता. का आजीकडे दे आईला ला.
सलाईन तर संपलं का?
नाही मला बी आलं की संपत सलाईन. जायचं कधी घरी काके.
घरी गेल्यावर अजून दुखून आल्यावर काय करतो? तुझे पिशवी आणले ते कमी झाले ते लय अवघड झालं मला पण गुंतून पडायला लागलं आता हे
राधा किती दिवस
आता कसं करावा? पाच दिवस ठेवायचे हे आता कसं तू गडीवर दम काढा ना, पाच दिवस कशी दम काढायची
घरी कधी जायचं म्हणती. होय राधा,
सारखं मग धरून म्हणते कवा घरी जायचं, कवा घरी जायचं, कवा घरी जायचं, कवा घरी जायचं. हा
सलाईन वरले. होय राधा.
आता पाच दिवस ए हे ह्याला धक्का लागून वायरून धक्का.
राधा
ए कृष्णा तिकडे खेळ.
ए तुमचं धिगाणा, ए धिगाणा घालू नका.
दोघं बी खा.
तर बघा माझ्या आई आली आज आणि आत्ताच आली.
भांडण कर.
कृष्णाने आल्या आल्या पाणी दिलं आणून, आजी पाणी धर म्हणून, है का नाही. आणि कृष्णाला मी सांगितले, कृष्णा लय खुश झाला, मी लय खेळणार आजी सोबत म्हणून. हाय हा तू तुला का कुरकुर आणला आजीने आणि चॉकलेटी खायला. हाय हा पिवड्या का रडती? पिऊला बघा आमच्या सारखा मोबाईल लागतो बघायला.
आत्या येऊन राहिली, आत्या आत्या येऊन राहिली आता.
आणि आत्या ना,
हं, आत्या येते.
आत्या यायला लागली पिवड्या तुझी.
पिऊ पिऊ माझी आत्या येते पिऊची है ना.
पिवड्याची आत्या घरीच आहे आणखीन. हाय आहे. तर बघा ताईंपाशी गेली होती अगोदर, ताईंपासून डायरेक्ट कस काय आले इतकं पट दिसणे,
आली का एसटीनं गाडीनं?
कुठनं कशा आली
भाऊन भाऊन बसून त्याला गाडीत आली जिंतीला.
जिंतीला वय. आ कुठे गेली होती?
कोण?
ताई म्हणलं अचानक आली, मी पण तिकडे येणार.
हा आली ना बस.
आत्याबाई आल्या म्हणल्या, परत म्हणत्या मी आले आणि तुम्ही चालला.
हा हा ते आल्या होते, मला बरं वाटत नाही हो.
हा राधाला बरं वाटत नाही.
हो हा कुठे आहे हो?
हा दवाखान्यात आहे,
कुठे आहे ते? हां मला जात नाही का तू दवाखान्यात?
जाते की लगेच वय.
चल ना मग. नाही लगे नाही
थांबत जाऊ की बस की आताच आले.
दा हां
ताई घरीच आहेत आणखीन. हा आणखीन नाहीत निघायला, निघणार आहेत.
निघ ना अजून हे टाईम आहे झाला त्याला नाही अजून हे रंग देऊन राहिले त्याला.
नुसता कुरकुरा चॉकलेटी आणि मोबाईल लागतो तुला तर.
बघा काल हॉस्पिटलला गेले होते, आज काय गेली नाही. आता ताईन भाऊ पण यायला लागलेत, म्हणलं आता स्वयंपाकाची तयारी करावा. तर आई बघा मगाशी चालली, तर कृष्णाने आल्या आल्या पाणी दिलं, चहा इथे केला मी आणि घरातले झाडून भांडी केलं आणि कपडे ती थोडीशी होती धुवायची ती पण धुवून टाकल्यात. आता मला बनवायचा आहे स्वयंपाक. बघा आता मी सोलणार आहे लसूण. पिवड्याची आत्या आली,
कुणाकडे कुणाकडे
कन्फ्युज झाली ती ताई.
होय.
हा मामी पिवड्या तिले
कुणाकडे जावं त्याला कळलं नाही, ते येऊन उभा राहिले आणि माझ्याकडे आले.
ती लय वेळ झाला म्हणलं आत्या येणार, ती लय वेळ जाऊन बाहेर बघते.
होय ना ना.
पळत आली नाही लय पळती ती ती
पळत नाही आली. आम्ही आलो ना घेतवर दारात असल्यावर पळत येते ती.
त्याच्यामुळं नाही लय दमाने आली, पळत आली नाही ती. हा बघा ही वाट बघत होता आत्या कधी यायची, आत्या कधी यायची.
होय, आलो की आता.
हा हम्म.
सासूबाई तुम्ही कधी आला?
काय सासूबाई कधी आला?
तेव्हा झाली.
गाड्या भेटल्या ना बरोबर?
हा, गाड्या भेटल्या. एक भेटली.
बर हा, तेच म्हणलं गाड्या भेटतात का नाही बरोबर, कस काय येता येत.
भेटली भेटली व.
त्या पूजाने तर तासाभरात फोन केला आलीत म्हणून.
हा, हा, तो फोन केला आणि तिने मी बी केला.
हा
तिने बारामतीला फोन केला. त्या पोराला म्हटलं कर शाळेतला.
हा होय, बरं झालं गाड्या भेटल्या पटापटा ती, नाही तर लय उश- म्हणत होते तिथं थांबते गावात.
हा हा, पटापटा गाडी भेटली.
म्हणलं नको आपलं चला बारामतीला.
नाही नाही,
रेल्वे कधी आली मग?
तेव्हा झाली दोन वाजता.
लगेच आली का?
हा, लगेच आली.
बरं झालं. पैसे देत होते त्यांनी का नाही घेतलं?
नाही होत कसं.
नको म्हणले.
<laughs>